मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मानवी विकासाचा त्रिकोण समजून घेतला आणि तो आपल्यासाठी किती उपयोगाचा आहे आणि समृद्धीच्या दिशेने जाण्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे पाहिलं. त्याच्याही अगोदर आपण आंबेडकरी समूह एक मौलिक समूह आहे याच्याविषयी चर्चा केली होती. या भागामध्ये आंबेडकरवाद्यांनी वंचित, शोषित, पीडित, उपेक्षित, दुर्बल आणि गरीब लोकांची बाजू घेणारे लीडर झालं पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आज अमेरिकेसारख्या पुढारलेल्या देशामध्ये पण वर्ण या विषयावर भेदभाव केला जातो आणि आफ्रिकेतून ज्या काळ्या लोकांना तिथे आणलं गेलं, वसवलं गेलं, त्यांच्याबरोबर तिथला जो गोरा माणूस आहे, जो इंग्लंडवरून ब्रिटिश म्हणून इंग्लंडवरून अमेरिकेत स्थायिक झाला होता, त्याची आणि या आफ्रिकन काळ्या माणसाची सातत्याने वादविवादाची धुमश्चक्री चालताना आपण बघतो. अमेरिका हा जर सगळ्यात पुढारलेला देश आहे असं आपण म्हणतो, तर त्या देशामध्ये या अशा प्रकारच्या गोष्टी का व्हाव्यात? कारण माणूस म्हणून विकसित होत असताना ज्या टोळी समूहांनी विकास केलेला आहे ते टोळी समूह आजही अंतर्मनामध्ये त्या टोळींचे आपण भाग आहोत आणि ही दुसरी टोळी ही आपल्यापासून विलग आहे, ती आपल्यामध्ये मध्ये मध्ये येत असताना, अधिकार मागत असताना आपले अधिकार वेगळे, त्यांचे अधिकार वेगळे, हे त्यांच्या कायम मनात असतं. बाबासाहेब जेव्हा घटना बनवत असताना संसदेमध्ये पोचले होते, त्यावेळी त्यांनी एका भाषणामध्ये आपण वेगवेगळ्या टोळी समूहाचे लीडर आहोत किंवा नेते आहोत आणि आतापर्यंत आपण अशा प्रकारे विभाजित होतो, परंतु देशाचं निर्माण करत असताना आपण सगळे एकत्र येऊन या देशाचा विकास केला पाहिजे, त्याची निर्मिती केली पाहिजे, अशा प्रकारचा विचार मांडला होता. अमेरिकेसारख्या पुढारल्या देशात पण आपण सगळे एक आहोत आणि एक होऊन या राष्ट्राची प्रगती करूया अशा प्रकारचे विचार मांडणारे सातत्याने होऊन गेले, ज्याच्यामध्ये आपण अब्राहम लिंकनचं नाव घेतो, मार्टिन ल्युथर किंगचं नाव घेतो किंवा आता आतापर्यंत जे राष्ट्राध्यक्ष झाले होते त्या ओबामांचं देखील नाव घेतो.
परंतु तरीही काळा आणि गोरा हा भेद जायला काही तयार नाही अमेरिकेसारख्या पुढारलेल्या देशामध्ये. तीच अवस्था भारतामध्ये आहे. भारतामध्ये ज्या जातींनी आतापर्यंत आपण उच्चवर्णीय आहोत आणि या सगळ्या सत्ता, संपत्ती, ज्ञान आणि प्रतिष्ठा हे मिळवण्याचा हक्क, अधिकार फक्त आम्हाला आहे, या सगळ्या जातींनी कनिष्ठ समजल्या जाणाऱ्या जातींना वेगळं समजलं होतं आणि आजही पंच्याहत्तर वर्षानंतर देखील स्वातंत्र्याच्या ते आम्ही वेगळे आणि तुम्ही वेगळे हा अशा प्रकारचा भेदभाव करतच आहेत. आणि म्हणून माझं सगळ्या आंबेडकरवाद्यांना आवाहन आहे की वंचित, शोषित, पीडित, उपेक्षित, दुर्बल आणि गरिबांची बाजू घेणारे लीडर तुम्हाला व्हावं लागेल. कुणीतरी इथला मार्टिन ल्युथर किंग व्हायला लागेल, कुणीतरी इथला अब्राहम लिंकन व्हायला लागेल, कुणीतरी इथला ओबामा व्हावं लागेल, कुणीतरी इथला नेल्सन मंडेला व्हावं लागेल. मी हे यासाठी म्हणतोय कारण आजही आपले अन्नाचे प्रश्न तसेच आहेत. कुपोषण बालकांचं, महिलांचं आजही होतंय. आजही आपले वस्त्राचे प्रश्न तसेच आहेत. आजही आपले घराचे प्रश्न तसेच आहेत. आजही आपले आरोग्याचे प्रश्न तसेच आहेत. आजही आपले शिक्षणाचे प्रश्न तसेच आहेत. आजही आपले सडक, पाणी, बिजली आणि रोजगाराचे प्रश्न तसेच आहेत. अमेरिकेत जी ब्लॅक पॅन्थरची चळवळ चालली ती चळवळ जर आपण पाहिली तर ही अत्याचार, अन्याय जो काळ्या लोकांवर होत होता त्याच्या विरुद्ध विद्रोह केलेली चळवळ होती. भारतामध्ये देखील दलित पॅन्थर या निमित्ताने जी चळवळ चालली ती इथल्या शोषित, पीडित आणि वंचित समूहाने चालवलेली चळवळ हे आपण इतिहासात बघितलेलं आहे. अमेरिकेत देखील आत्मसन्मान आणि स्वाभिमान या गोष्टीभोवती चळवळी चालू आहेत आणि भारतात देखील आत्मसन्मान आणि स्वाभिमान या गोष्टीसाठीच आपली ही लढाई सातत्याने बाबासाहेबांपासून चालू आहे. भारतातल्या या सगळ्या समूहांना आपण शोषित का म्हणतो? काय शोषण झालं त्यांचं? वंचित का म्हणतो? कोणत्या गोष्टीपासून त्यांना वंचित ठेवलं गेलंय? पीडित का म्हणतो? कोणत्या गोष्टीच्या त्यांना पीडा आहेत? उपेक्षित का म्हणतो? कोणत्या गोष्टीपासून त्यांना उपेक्षित ठेवलंय? गरीब का म्हणतो? कोणत्या गोष्टी अशा आहेत ज्याच्यामुळे ते गरीब आहेत? या समूहांना आपण दुर्बल का म्हणतोय? कोणत्या प्रकारची दुर्बलता आहे त्यांच्यात?
या समूहांना आपण तळागाळातील समूह असं का म्हणतो? का राहिले आहेत ते तळागाळात? या सगळ्याचा विचार नीट झाला पाहिजे. या सगळ्या समूहाचे सत्ता, संपत्ती, ज्ञान आणि प्रतिष्ठा यांच्याबद्दलचे प्रश्न नेमके काय आहेत, त्यांच्या राजकीय प्रतिनिधित्वाचे नेमके प्रश्न काय आहेत, हे सगळं समजून घ्यावं लागेल. या सगळ्या प्रश्नांसाठी समाजामध्ये कोण काम करत आहे? मोठे मोठे तौर पे अगर हम देखते हैं, काय कळतं आपल्याला, तर प्रचंड प्रमाणात भारतामध्ये एन जी ओ काम करत आहेत. या एन जी ओ म्हणजे काय, तर सेवाभावी वृत्तीनं काम करणाऱ्या संस्था. त्यांना त्यांच्या मनामध्ये दयाभाव असतो, त्यांना त्यांच्या मनामध्ये प्रेमभाव असतो, त्यांच्या मनामध्ये सेवाभाव असतो. या वृत्तीनं त्या समाजामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु त्यांच्या एवढ्या प्रयत्नानंतर देखील या समूहाचं दारिद्र्य, या समूहाचे प्रश्न संपले आहेत का? नाही संपणार. कारण सेवाभावी वृत्तीनं हे प्रश्न, या प्रश्नांची सोडवणूक होऊ शकत नाही. या प्रश्नांची सोडवणूक जर करायची असेल तर या समूहाच्या लोकांना प्रतिनिधित्व देणं, सत्तेमधला सहभाग देणं आणि ज्या प्रमाणात त्यांची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना सत्तेमध्ये आणणं आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांना सक्षम करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. समाजामध्ये या जाती समूहांसाठी दुसरं कोण काम करतं, तर आपण बघतो सरकार हेच त्यांचं मायबाप आहे. आपण लोकशाही स्वीकारली असल्यामुळे लोकांनी लोकांचे प्रतिनिधी निवडून देणं आणि त्या प्रतिनिधींनी नंतर त्यांच्यासाठी कामं करणं हे अपेक्षित आहे. परंतु राजकीय प्रतिनिधित्व हे नीट नसल्यामुळे उच्चवर्णीय असलेले लोक हे सत्तेमध्ये जातात आणि तोच त्यांचा जुना जो दृष्टिकोन आहे वर्ण आणि जातीचा, त्याच दृष्टिकोनामुळे ते या सगळ्या जाती समूहाच्या अधिकारांकडे, हक्कांकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांच्यासाठी काम न करता फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी काम करतात, असा आमचा आक्षेप आहे. मग या सगळ्या जाती समूहांनी त्यांचे हे जे बेसिक प्रश्न आपण म्हणतोय, रोटी, कपडा, मकान, शिक्षा, आरोग्य, सडक, पाणी, बिजली, रोजगार, हे प्रश्न सोडवायचे कसे, याच्यावर बाबासाहेबांनी जो उपाय सांगितलाय तो उपाय करायला हवा. म्हणजे त्या जाती समूहाचे खरे खरे प्रतिनिधी निवडून आणणं आणि त्या प्रतिनिधींनी त्यांच्यासाठी काम करणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे.
म्हणून आंबेडकरवाद्यांनो, आंबेडकरवादी म्हणजे कोण? तर S C, S T, O B C, N T आणि व्ही जे एन टी या जाती समूहाचे जे सगळे लोक आहेत त्या सगळ्यांना मी आंबेडकरवादी म्हणतोय. आंबेडकरवाद्यांनो, वंचित, शोषित, पीडित, तळागाळातील उपेक्षित, गरीब, शोषण असलेल्या सगळ्या लोकांचं नेतृत्व करण्यासाठी लीडर व्हा. बाबासाहेब हे राष्ट्रनिर्माते होते आणि राष्ट्र निर्माण होत असताना त्यांना जे जे काही करायचं होतं या सगळ्या जाती समूहासाठी ते ते त्यांनी केलं. परंतु येणाऱ्या पिढीने या सगळ्या गोष्टी संविधानाच्या चौकटीमध्ये या समूहापर्यंत प्रभावीपणे कशा पोहोचतील हे बघण्यासाठी पुढं आलं पाहिजे आणि या शोषितांचे लीडर झालं पाहिजे, वंचितांचे लीडर झालं पाहिजे, पीडितांचं, तळागाळातील लोकांचे लीडर झालं पाहिजे असं मला ठामपणे वाटतं. इतिहासामध्ये महात्मा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेबांनी हे ऐतिहासिक लढे देऊन शोषितांच्या बाजूने, उपेक्षितांच्या बाजूने, वंचितांच्या बाजूने, गरिबांच्या बाजूने, पीडितांच्या बाजूने हे लढे देऊन यशस्वी केले. तशाच प्रकारे आजही या सगळ्या समूहाची बाजू घेऊन लढणारे लीडर व्हा असं मी आवाहन या सगळ्या आंबेडकरवाद्यांना करतो. जय भीम.